अरे असा कसा तू रे काना आहेस हरामखोर. काना ए माझ्या सावल्या, राधा तुला तुझी काय म्हणते आई? अरे असा कसा रे काना तू आहेस हरामखोर, मग त्या यशोदे माईच्या जीवाला अरे काना तू का लावलास घोर. मग चोरी कराया फिरतोस काना, अरे चोरी कराया फिरतोस काना, तू घेऊन ही सारी गवळ्याची पोर. आणि म्हणून म्हणते तुला काना सारे, अरे तूच आहेस या गोकुळचा चोर. बघा ओ झिमान, she is my friend. हा, she is my friend Devendra Ziman बुवा. म्हणून बघा बुवा, आज बुवा आज तुम्हाला सांगतो, आज जो हा प्रेक्षक वर्ग जो आलेला आहे ना बुवा, म्हणून तुम्हाला मगाशी पण म्हटलं, आज तुम्हाला बुवा जेवढी ताकद लावते ना तेवढी तुम्ही लावाच बुवा. होऊन जाऊ दे बुवा, आज होऊनच जाऊ दे, बरोबर आहे ना? तुम्ही झोपल्या वाटत. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय बुवा, आता घ्या हातात आणि लिहायला सुरुवात करा. म्हणून म्हणतोय की चोरी करताना राधे, बघा अहो चोरी करताना राधे होता तुला जर पाहिला, चोरी करताना राधे होता तुला जर पाहिला, मग घरी सांगून आले मी काना, अरे घरी सांगून आले मी, अरे काना आता तुझ्या माईला. बघा काना, राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केलीस, तेव्हा मी तुला पाहून घेतलाय, तुला पाहिलाय, तुला बघितलाय, तो तूच होतास. बाकीचे पण तुझे सवंगडी होते पण त्यांचा म्होरक्या तूच होतास, तुला बघितलाय. आणि म्हणून माझा विषय कसा आहे की घरी सांगून आले मी, काना आता तुझ्या माईला, तुझ्या माईला सांगून आले काना. अगं यशोदे माई बघ, या तुझ्या पोरानं अक्षरशः आमचं जगणं मुश्किल केलं नाही. घरात आमच्या शिरतोय, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय. काय बुवा तुझ्या काय आयुष्याच्या घरात नाही काय रे? अगदी दाबून चेपून भरलेला आहे तुझ्या पण घरात. मग तू तुझ्या घरातलं खा ना. काय मित्रांनो, तुला आमचा कशाला हवाय? तुला आमचा एवढा गोड लागतो, मग खा, अगदी खाली लागस तर अगदी खा मग तू. पण तुला काना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदे माईला सांगितलंय. एवढाच मित्रांनो विषय म्हणायचा आहे काय बघा. आहा, चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला. चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला.
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
ओ चोरी करताना राधेन, ए चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला. चोरी करताना राधेन होता तुलाच र पाहिला.
घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला.
तुला चोरी करायची सांग लागली कशी गोडी,
सांग लागली कशी गोडी, सांग लागली कशी गोडी.
का घेऊन ये दुसऱ्या सोबतीला हे सवंगडी.
सोबतीला हे सवंगडी, सोबतीला हे सवंगडी.
अशा उन्हाळ पोरांच्या काना, अरे गोकुळचा नंद किशोर गोकुळचा राणा तू, या अशा उन्हाळ पोरांच्या नादाला कशात लागलायस काना? राधा तुला प्रेमानं सांगते, अरे माझा जीवलग आहेस तू. मग या उन्हाळ पोरांच्या नादाला लागून स्वतःच्या नावाची बदनामी कशाला करून घेतोस म्हणून म्हणायचंय. अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला. घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला. घरी सांगून आले मी.
कान्हा आता तुझ्या मायला.
घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
तू गोकुळचा राणा, तुझी सवय नाही बरी,
सवय नाही बरी, तुझी सवय नाही बरी.
बघ होशील बदनाम, तुला सांगते मी बरोबरी.
तुला सांगते मी बरोबरी, तुला सांगते मी बरोबरी.
तुला देईन प्रेमान, तुला देईन प्रेमान सारं दही दूध खायला. तुला देईन प्रेमान सारं दही दूध खायला. घरी सांगून मी आले कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
ओ चोरी करताना राधेनं, चोरी करताना राधेनं होता तुला सर पाहिला. चोरी करताना राधेनं होता तुला सर पाहिला.
घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला.
घरी सांगून आले मी ए कान्हा, अरे आता तुझ्या तुझ्या अरे तुझ्या त्या मायला. आणि म्हणून बघा मित्रांनो.